त्यांना थेरपी पक्षनिष्ठा काय असते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुमनताई मुदलियार महेश कोटे ज्येष्ठ नेते एकसंध असलेल्या काँग्रेस पक्षात फूट पडली आणि शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तेव्हा सोलापूर महानगरपालिकेत उपमहापौर असलेल्या सुमन मुदलियार यांनी उपमहापौर पदाचा राजीनामा दिला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत गेल्या त्यानंतर त्यांनी पक्षीय राजकारणात सक्रिय राहिले नाहीत पवार साहेबांवर असलेली निष्ठा त्यांनी कायम ठेवली अशी माणसं सध्याच्या राजकारणात अभावानेच मिळतात गौरव उद्गार ज्येष्ठ नेते महेश कोटे यांनी पूर्ण हॉस्पिटलमध्ये उपचार मोफत मुदलियार यांच्या एकाहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सत्कार समारंभावेळी केले मी विरोधी पक्षनेता असताना सुमनताई मुदलियार यांनी सोलापूरच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील होत्या माझ्या राजकीय जीवन जीवनातील आई आहेत म्हटलं तरी वावग ठरणार नाही असे मत माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी व्यक्त केले या, के या सत्कारास उत्तर देताना उपमहापौर सुमन मुदलियार म्हणाले की वयाची ओलांडत असताना माझ्यावर अपार प्रेम करणारे राजकीय सामाजिक क्षेत्रातील लोकांनी जे रूपी प्रेम दाखवलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानते असेच प्रेम राहू या शब्दात आभार मानले सदर प्रसंगी त्यांचे चिरंजीव तथा एस टी बँकेचे चेअरमॅन मनोज मुदलियार कन्यानाथ ऍडव्होकेट रेविती मुदलियार यांच्यासह नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आज माझा एकतरावा दिवस आहे त्यानिमित्ताने राजकीय सगळे राजकीय लोक माझे जनक जनभोग माझे पाऊले माझे जवळचे मित्र सगळेजण आज उपस्थित राहून मला सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम मिळाला त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे एवढंच मी या निमित्ताने सांगते की मला त्याचे खूप खूप प्रेम दिले हे शेवटपर्यंत जपून घ्या सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छ शिक्षण घेत आहेत सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात विदाउट एशन तर अभ्यासक्रमा को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन बीइंग इन अ गर्ल्स कॉलेज वी आवर थॉट्स विद्यार्थिनी ताण तणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक आणि जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते स्टुडंट चे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताण तणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर द सायकोलॉजिकल काउन्सिलिंग बाय गांधी मैम वी फील वेरी रिलॅक्स्ड अँड मेंटली स्ट्रांग येथे विनर्सित केलेल्या ईटीएलपी म्हणजे इंजिनियरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे आर टीचर्स यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी से लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्ले पूर्ण तयार होतील अ मेन फोकस इज टू ब्रीज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अव्हर स्टुडंट ॲज इंडस्ट्रीज रेडी इंजिनिअर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानी